हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे रात्रीची चौकशी. पुण्यातील जुन्या गल्लीत शांत रस्त्यावर वाऱ्याची झुळूक आणि दूरवरून येणाऱ्या माणसांच्या पावलांचा आवाज इतकाच असतो. अशा एका गल्लीत राहणारा अंशिक राहतो. अंशिक अठ्ठावीस वर्षाचा, I T कंपनीत काम करणारा, साधा पण हळूवार विचार करणारा युवक. तो रात्रीच्या शांततेत फेरफटका मारायला आवडतो. एके रात्री अंशिकने आपल्या गल्लीतल्या जुन्या पुस्तक विक्रेत्याच्या दाराजवळ एक सुंदर पण गडद नजरेची मुलगी पाहिली. तिला तिथे काही शोधत बसलेली दिसत होती. तिचं नाव साक्षी. ती सव्वीस वर्षांची, सहज पण आकर्षक आणि एकदम वेगळ्या शहरी वातावरणात तिची शोधयात्रा करत होती. साक्षी आणि अंशिक यांची भेट अगदी अनपेक्षितपणे झाली. अंशिकने विचारलं, "रात्रीच्या या वेळेस एकटी येणारी मुलगी, काही अडचण आहे का?" साक्षीने थोडा उशीर केला आणि नंतर हलक्या हसण्यासोबत सांगितलं, "मला काहीतरी शोधायचं आहे आणि वाटलं कदाचित तुम्ही मदत करू शकाल." त्या क्षणापासून अंशिक आणि साक्षी यांच्यातील संवाद सुरू झाला. साक्षी सांगू लागली की तिच्या आईच्या जुनी डायरी एका रहस्यमय खोलीतून गायब झाली होती आणि ती ती डायरी शोधायला रात्री या गल्लीत आली होती. अंशिकने तिला मदत करण्यास तयार होण्यासारखा विचार केला. त्या रात्री दोघे गल्लीतल्या जुन्या घरांची चौकशी करायला सुरुवात केली. प्रत्येक खोलीत काहीतरी रहस्यमय चिन्ह दिसत होतं. जुनी छायाचित्रे, विसरलेली पत्रं आणि अचानक उघड होणारे खिडकीतून येणारे आवाज. अंशिक आणि साक्षीच्या दरम्यान एक जवळीक निर्माण होते. भीती, उत्सुकता आणि गुप्ततेची एक वेगळी भावना त्यांना एकत्र बांधते. कथा हळूहळू पुढे सरकते.
एका जुन्या फ्लॅटमध्ये त्यांनी डायरी शोधली. पण डायरीसह एक पत्रही मिळालं, जे तिच्या आईने लिहिलं होतं आणि ज्यात ती अतिगुप्त रहस्य सांगितलं होतं. पत्र वाचतानाच साक्षीच्या डोळ्यात अश्रू आले आणि अंशिकने तिला मिठी मारली. शेवटी रहस्य उलगडलं. डायरीत आईने तिच्या आयुष्यातील खरे प्रेम आणि त्यांचे गुप्त अनुभव लिहिले होते, जे साक्षीस तिच्या जीवनात मार्गदर्शन करत होते. अंशिक आणि साक्षीच्या प्रेमाची कहाणी आता फक्त रोमँटिक नव्हे, तर भावनिक आणि अर्थपूर्णही झाली. कथा संपते त्या क्षणी अंशिक आणि साक्षी रात्रीच्या गल्लीत उभे राहतात. हातात हात घेऊन, गुप्त रहस्यांची चौकशी संपवलेली, पण आपले प्रेम कायम ठेवलेले.
कथा तुम्हाला पूर्ण बघायची असेल तर खालच्या त्रिकोणावर टच करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. धन्यवाद.